Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. श्री क्षेत्र माहूर सामाजिक कार्यामुळे कीर्तिरूपाला आलेले प्रशांत भाऊ राठोड यांचा वाढदिवस त्यांच्या मूळगावी पालाईगुडा येथे रविवार दिनांक 19 जुलै रोजी थाटात व उत्साहात साजरा झाला. सेवा संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून किनवट व माहूर तालुक्यात गरीब गरजू विद्यार्थ्यांना मदत, अनाथ मुलींचे विवाह, साधू संतांची सेवा, पीडित पूरग्रस्त अपघातग्रस्तांना मदत, मुक्या जनावरांची सेवा अशा एक ना अनेक क्षेत्रात सर्वव्यापी स्वरूपाचं कार्य उदात्त हेतूने करणारे मंत्रालयातील अधिकारी प्रशांत भाऊ राठोड यांनी पालाईगुडा या मूळ गावी संपूर्ण कुटुंबासमवेत केक कापून साजरा केला. प्रशांत भाऊ राठोड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी पालाईगुडा येथे सकाळपासूनच मित्रपरिवार, सर्व पक्षीय कार्यकर्ते, माहूर व किनवट तालुक्यातील चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. यानंतर किनवट येथे NK garden येथे सुद्धा त्यांच्या चाहत्यांनी व सर्व पक्ष कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.